साक्री तालुक्यातील अनेक तरुणांचा प्रहार पक्षात प्रवेश. प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विद्यमान आमदार बच्चूभाऊ कडू यांचे गोरगरीब कष्टकरी व शेतकरी शेतमजूर यांच्यासाठी तसेच अपंग बांधव व भगिनींसाठी नेहमीच मोठे योगदान असते. याच कामाची दखल घेत साक्री येथील शासकीय विश्रामगृह येथे अनेक तरुण व महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रहार तालुका विभाग प्रमुख जयेश बावा व दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उमेश पाटील सर होते, तर मान्यवर म्हणून साक्री तालुका उपाध्यक्ष नाना शेलार, शशिकांत अहिराव, प्रदीप सोनवणे, युवराज मराठे, गोकुळ बेडसे, राजू भदाने आदी उपस्थित होते. यावेळी जयेश बाबा यांनी प्रहार जनशक्ती पक्ष हा जनसामान्याची सेवा करणारा पक्ष असून तरुण वर्गाने या पक्षात प्रवेश करावा असे आवाहन केले. यावेळी लीला कोळेकर, राजू कोरडकर, हरिभाऊ बोरसे, सोमनाथ विस्पुते, पांडुरंग सोनवणे, मुनीलाल चौरे आदी पदाधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते.
चांगल्या कामासाठी इथं मोजकेच लोक आलेले जरी असतील, परंतु त्यांच्यामध्ये भरपूर मनोबल आहे. गोरगरिबांचं काम करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती आहे. आणि आज जो या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला, हा अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने झालेला आहे. कारण आज आम्हाला अपेक्षा नव्हती एवढी लोकसंख्या या ठिकाणी आलेली होती. तरी देखील मी त्यांचा आभार मानतो. जे लोक आलेत त्यांचं स्वागत आहे. आणि अजून आम्हाला अपेक्षा आहे की साक्री तालुक्यात उपोषित वंचित घटकाला न्याय देण्यासाठी इतर लोक देखील आमच्या प्रहारमध्ये येतील, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय प्रहार.